असं ओपनचं जंगी मैदान.
चला, ते दोन गर्दी करू नका.
छत्रपती संभाजीनगर केसरी दुसऱ्या पर्वातला दुसरं मैदान, मौजे टाकळी सुंदरवाडी फाडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दिनांक आहे दहा जानेवारी दोन हजार सव्वीस. या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा बक्षीस दोन लाख एकवीस हजार एकशे अकरा, द्वितीय क्रमांक एक लाख अकरा हजार एकशे अकरा, तृतीय क्रमांक एकाहत्तर हजार एकशे अकरा, चतुर्थ क्रमांक एक्कावन्न हजार एकशे अकरा, पंचम क्रमांक एकतीस हजार एकशे अकरा, सहावा क्रमांक एकवीस हजार एकशे अकरा आणि सातवा क्रमांक अकरा हजार एकशे अकरा. मौजे टाकळी सुंदरवाडी वाडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्या.
भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत पाहायला मिळतात. छत्रपती संभाजीनगर केसरी पर्व दोन ओपन मैदान, मौजे टाकळी सुंदरवाडी फाटा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दोन लाख एकवीस हजार एकशे अकरा रोख मानाची ढाल. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रोख मानाची बक्षीस. तृतीय बक्षीस एकाहत्तर हजार एकशे अकरा, चतुर्थ एकावन्न हजार एकशे अकरा, पंचम एकतीस हजार एकशे अकरा, सहा.